मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवन कुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. पुणे या ठिकाणी अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर रो-, रोजी तीन दिवसाची भाषण कलेची निवासी कार्यशाळा मी घेतोय. या भाषण कौशल्याच्या कार्यशाळेमध्ये नेमकं प्रशिक्षण कसं दिलं जाणार, भाषण कौशल्याची कार्यशाळा नेमकी कशी असते, भाषण नावाचं कौशल्य तुम्ही सहजासहजी कसं आत्मसात करू शकता, भाषण नावाचं कौशल्य बोलून आपण आपल्या स्वतःची प्रतिमा जगाच्या व्यासपीठावरती कशी आणू शकता, अशा अनेक घटकांचा उलगडा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायचा आहे. आज खरं तर आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करताय. आपल्याकडे सगळे घटक आहेत, पद आहे, पैसा आहे, प्रतिष्ठा आहे, सगळं आहे, पण भाषण नावाचं कौशल्य बोलता येत नाही आणि ते बोलण्याचा प्रयत्नही आपण करतो, परंतु बोलायचं म्हणलं की धडधड होती, भीती वाटते, इथूनच शब्द काय काय जणांचा पुढं फुटत नाहीये. भारी गप्पा मारता येतात, मित्रांबरोबर चांगलं बोलता येतं, चांगलं ओरडता येतं, बरंच काय करता येतं, पण बोलायचं म्हणलं लोकांसमोर, लोक बघितली म्हणलं की शब्द फुटत नाहीये, अंगाला थरकाप व्हायला चालू होतो. म्हणजे व्यक्ती तितक्या प्रवृत्तीप्रमाणे या भाषण नावाच्या कौशल्या बाबतीमध्ये येणाऱ्या अडचणी प्रत्येकाला वेगळ्या आहेत, पण या प्रत्येक घटकांवरती प्रत्येक व्यक्ती सहजासहजी मात करू शकतो. पण मुख्य अडचण काय माहित आहे का, तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्याकडे अनेक अडचणी निर्माण होतात. आता मी भाषण कौशल्याची कार्यशाळा गेली तेरा चौदा वर्ष झालं घेतोय, पण अनेक लोकांना कार्यशाळेला येण्यापर्यंत वेळच नाही हो. शिकायची तर खूप इच्छा आहे, कधी वाटतं माहिती आहे का शिकायला पाहिजे, ज्या वेळेस एखाद्या कार्यक्रमाला आपण जातो, आपलं सन्मानानं नाव घेतलं जातं आणि आपल्याला सांगितलं जातं की एक चार मिनिटं बोला, आपल्या मनामध्ये अशी इच्छा निर्माण होते की आपण बोलायलाच पाहिजे, पण नेमकं आपल्याला जमत नाहीये. आणि मग तिथं कुठेतरी मनामध्ये अशी इच्छा निर्माण होते की नाही आपण हे शिकायला पाहिजे. किती दिवस आपण खाली मान घालून बसणार, किती दिवस असं शर्मेनं आपण लोकांना सांगणार की मला बोलता येत नाहीये. पण तो निश्चय करतो आपण तेवढ्या वेळेपुरता, तेवढ्या दिवसापुरता. जीवनामध्ये पहिल्यांदा आपल्याला कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याकडे निर्णय घेण्याची क्षमता असणं गरजेचं आहे, आपण तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्यावेळेसच आपण आयुष्यामध्ये जी गोष्ट आपल्या मनामध्ये आहे ती गोष्ट आपण पूर्ण करणार आहोत. आणि ही कला सहजासहजी शिकता येते. आज भाषण नावाचं कौशल्य अनेक लोक बोलतही असतील, पण आपल्या स्वतःच्या मनाला विचारा की आपण किती प्रोफेशनल बोलतोय, किती मुद्द्यानुसार बोलतोय, खरंच आपल्या भाषणात लोक थांबतात का? अहो आज काय होतं माहित आहे का, भाषण एखाद्या उद्घाटनाचं असतं, लोक त्याच्यामध्ये सेवानिवृत्ती मिक्स करतात, कुणाची सेवानिवृत्ती असते लोक त्याच्यामध्ये त्याचं करिअर मिक्स करतात. म्हणजे लोक काहीही कुठलाही विषय सोडून कुठेही काही बोलतात.
आपल्याला पहिल्यांदा विषय धरून त्याची मुद्द्यानुसार मांडणी करता आली पाहिजे. जसं जेवणामध्ये आपल्याला सगळं हवं असतं, मी जर एक भाजी किंवा एक चपाती तुम्हाला रोजच दहा बारा दिवस दिली तर खा खाईल का हो आपण? कंटाळवाणी वाटतं ना. मग आपल्याला वाटतं की भाजी जेवणामध्ये भाजी पाहिजे, वरण पाहिजे, भात पाहिजे, लोणचं पाहिजे. जसं आपल्याला जेवणामध्ये अनेक चवी आपल्याला जिभेला हव्या असतात, तसं सुद्धा भाषण नावाच्या कौशल्यामध्ये ऐकणाऱ्या व्यक्तीला प्रत्येक शब्द हा नवीन असावा वाटतं. त्याला वाटतं की उदाहरण चांगलं सांगावं, एखादी शेरोशायरी बोलावी, एखादा प्रसंग सांगावा, त्यावेळेस ते लोकांना ऐकावं असं वाटतंय. आणि म्हणून आपल्या भाषणामध्ये सुद्धा प्रत्येक घटक हा मुद्द्यानुसार मांडता आला पाहिजे आपल्याला. आज आपल्याकडे कितीही मोठा पद, पैसा, प्रतिष्ठा असतो किंवा कितीही मोठं तुमचं काम असू द्यावं, तुम्ही येणाऱ्या निवडणुकीची तयारी करत असाल, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका लागतील आता, याच्यामध्ये अनेक लोकांना स्वतःची ओळख सुद्धा करून देता येणार नाहीये. आपल्याला स्वतःची ओळख चांगली करून देता आली पाहिजे. सोशल मीडियावरती आपल्याला चांगलं बोलता आलं पाहिजे. प्रत्येक प्रचार सभा, कोपरा सभा आपल्याला बोलता आली पाहिजे. याच्यातला मुळात फरक समजावून घ्या. कोपरा सभा बोलणं वेगळं आहे, मोठी प्रचार सभा बोलणं वेगळं आहे, स्वतःचा परिचय करून देणं वेगळं आहे. प्रत्येक घटकामध्ये डिफरन्स आहे आणि तो आपण समजावून घेणं अत्यंत गरजेचं आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीमध्ये दिलं जातं. तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं लिखाण, पाठांतर, वाचन करायला लावलं जात नाही. प्रत्येक विषयाचा लहान मुलासारखा डेमोस्ट्रेशन दिला जातो. प्रत्येक विषय दहा वेळा मी समजावून सांगतो, प्रत्येक व्यक्तीकडून तो प्रॅक्टिकली करून घेतो. ही कार्यशाळा माझी जरी तीन दिवसाची असली तरी त्याच्या अगोदर ती मी आठ दिवसाचं ऑनलाईन प्रशिक्षण देतोय. त्याच्या पाठीमागचं कारण काय माहित आहे का, की प्रत्येक व्यक्तीला आत्मविश्वास आला पाहिजे की आपण बोलू शकतो, आपल्यामध्ये बदल होतोय, आपल्याला मांडणी करता येते, आपल्याला आता उभं राहता येतंय, आपल्या तोंडातून आता शब्द फुटतायत. याचा आत्मविश्वास आपल्याला आल्यानंतर ना मग आपण तीन दिवसाची कार्यशाळा केल्यावर आपल्यामध्ये अधिक चांगला बदल होईल. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने किती लोकांसमोर बोलू शकू, हा आत्मविश्वास प्रत्येक व्यक्तीमध्ये जागृत व्हावा या दृष्टिकोनाच्या माध्यमातून अशी एकमेव अकॅडमी आहे की जिथं पहिल्यांदा प्रशिक्षणाच्या अगोदर ती लाईव्ह आठ दिवसाचं ऑनलाईन प्रॅक्टिकली ट्रेनिंग दिलं जातं. ही कार्यशाळा पुणे या ठिकाणी होईल. कार्यशाळा माझी तीन दिवसाची आहे, तरी त्याच्या अगोदर ते आठ दिवसाचं ऑनलाईन प्रॅक्टिकली प्रशिक्षण म्हणजे टोटल अकरा दिवसाचा हा कोर्स आहे. फक्त पंधराच व्यक्तींना कार्यशाळेमध्ये प्रवेश दिला जातो. त्यामुळं तुम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये स्वतःचं वक्तृत्व जर गाजवायचं असेल आणि स्वतःची प्रतिमा या जगाच्या व्यासपीठावरती भाषण नावाच्या कौशल्याच्या माध्यमातून आणायची असेल तर ही कला तुम्ही आत्मसात करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हालाही सर्वांना माहिती आहे, तुम्ही रोज सोशल मीडियाचे अनेक माध्यमं पाहताय किंवा समाजामध्ये अनेक कार्यक्रमाला जाताय. जो व्यक्ती बोलतो तोच लोकांना दिसतो आणि त्याच व्यक्तीची वावा होते, तोच व्यक्ती प्रत्येक व्यक्तीच्या नजरेसमोर असतो.
आपल्याला सुद्धा आपल्या क्षेत्रामध्ये एक वेगळं नाव कमवण्यासाठी, एक वेगळ्या नावाची नावलौकिक करण्यासाठी ही कला आत्मसात करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हा जगातला प्रत्येक व्यक्ती ही कला आत्मसात करू शकतो. मनातून गैरसमज काढा की माझं वय विशिष्ट आहे, माझ्याकडे आता कुठल्याही विद्यापीठाची डिग्री नाही, किंवा मला हे जमेल का, माझ्या लक्षामध्ये राहत नाही. सगळ्या गोष्टींचे प्रॉब्लेम तुमचे जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीमध्ये सॉल्व्ह केले जातात. तुमच्या कुठल्याही शिक्षणाची गरज नाही. ते तर भाषण करताना होणारच आहे, लक्षामध्ये राहत नाही, भीती वाटणं, थरथर होणं, धडधड होणं, किंवा मनामध्ये एक असतं, बोललं जातं एक, खाली बसल्यावर बोलता येते, उभं राहिल्यावर बोलता येत नाही, हे सगळे प्रॉब्लेम आहेत. ह्या सगळे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह केले जातील. ह्या सगळ्या अडचणीवरती मात करून एक सुंदर आणि चांगल्या पद्धतीचा वक्ता घडवण्याचं काम अकॅडमीच्या माध्यमातून, कार्यशाळेच्या माध्यमातून केलं जाईल. त्यामुळे मित्रांनो, ही कार्यशाळा सर्वांनी नक्की जॉईन करा. भेटूया आपण तीन दिवसाच्या निवासी भाषण कौशल्याच्या कार्यशाळेमध्ये. मनपूर्वक धन्यवाद.